इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
गेल्या काही महिन्यांपासून येडशी तसेच बार्शी परिसरात असलेला वाघ आता तुळजापूर तालुक्यातील कामठा परिसरात असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यानंतर तेथून तो बेगडा परिसरात गेल्याची शक्यता वन विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. मागील काही दिवसात जनावरांवरती हल्ला झाल्याच्या घटनांमुळे वाघाचा ठावठिकाणा शोधता येत होता. मात्र गेल्या आठ दिवसांपासून वाघ कॅमेऱ्यातही दिसून आला नाही. त्यामुळे तो नक्की कोठे गेला याबाबत वन विभाग व स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. शनिवारी तुळजापूर तालुक्यातील कामठा परिसरात वाघ दिसल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. त्यानंतर परिसरात खळबळ उडाली आहे. वन विभाग व रेस्क्यू पथकाने तातडीने शोध मोहीम राबवली असता वाघाचे ठसे आढळून आले आहेत. त्यामुळे अद्यापपर्यंत तरी पाळीव प्राण्यांवर हल्ल्याच्या कोणत्याही घटना घडलेल्या नाहीत. मात्र वाघाचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. यापूर्वी वीस तारखेला दुपारी उकडगाव परिसरातील वाघ दिसल्याचा दावा एका शेतकऱ्याने केला होता. मात्र त्याबाबतची माहिती वन विभागाला उशिराने मिळाल्याने रात्री अकरा वाजता तेथे तपासणी करण्यात आली आहे. कामाठा परिसरात वाघाचे ठसे सापडल्याने त्याचा वावर त्या दिशेने असल्याचं स्पष्ट झाले आहे. त्यामुळे स्थानिकांनी सावधानता बाळगावी व संशयास्पद हालचाली आढळल्यास वन विभागाला तातडीने माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. वाघाचे दर्शन तुळजापूर तालुक्यात झाल्याने आता परिसरातील शेतकरी चिंतेत दिसून येत आहेत.